नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. ही रेसिपी आहे कारल्याची भाजी. याला तुम्ही कारल्याचे काप देखील म्हणू शकतात. ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. अजिबात कडू न होणारी ही कारल्याची भाजी आहे आणि चवीला तर खूपच सुंदर लागते, म्हणून न कारले खाणारे सुद्धा हे आवडीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी दोनशे पन्नास ग्रॅम कारले घेतलेले आहेत. साधारणतः पाच ते सहा हे कारले आहेत मीडियम साईजचे. सगळ्यात आधी कारल्याला मस्त स्वच्छ खळखळीत पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यावरची धूळ माती जे काय असेल ते निघून जातात. आणि त्याच्यानंतर त्याचे पुढचे आणि मागचे टोक कापून घ्यायचे आणि अशा पद्धतीने मध्यभागी चाकूच्या मदतीने याला चीर मारून असे लांब आकारामध्ये या कारल्याचे काप करून घ्यायचे आहेत. कारल्याचे काप हे अजिबात जाड करायचे नाही, मस्त असे पातळसर कारल्याचे काप करायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित असे पटकन शिजतील. कारले चिरताना धारदार अशी विळी किंवा चाकू घेतल्यामुळे कारल्याचे काप हे पातळसरही होतात आणि पटकनही कापल्या जातात. धारदार चाकू घेतल्यामुळे कारले चिरताना जरा बोटाची पण काळजी घ्यायची आहे. अशाच पद्धतीने सगळे कारले हे व्यवस्थित लांब आकारात चिरून घ्यायचे आहेत. मला जर कारल्याच्या बिया काढायच्या असतील तर ते तुम्ही काढू शकतात. मला इथे कारल्याच्या बिया सकटच ही भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे मी इथे बिया ठेवलेल्या आहेत. पण ज्या निब्बर बिया असतील, म्हणजे असे लाल झालेले असेल, कारले पिकलेले असतील, त्याच्या बिया हे काढून टाकायच्या. जे लालसर बिया असतात त्या काढून टाकायच्या असतात. आणि अशा पद्धतीने हे कारल्याचे काप करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने हे लालसर बिया असतात, जे कारलं पिकलेलं असतं त्याच्यामध्ये या बिया खूप टणक असतात, त्या काढून टाकायच्या आणि कारले चिरून घ्यायचे. या पद्धतीने झटपट आपले लांबसर आकारात कारले चिरले गेलेले आहेत. आता या कारल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक मोठ्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये हे कारल्याचे काप घातलेले आहेत. आणि आता हे कारल्याचे काप मस्त मी चांगले पाण्याने चोळून घेते आहे, म्हणजे त्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जातो आणि त्याला एका भांड्यामध्ये साईडला काढून घ्यायचं. आता एका ठिकाणी मी दुसरं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे कारलेचे काप काढून घ्यायचे आहेत आणि जे कारले धुतलेलं पाणी होतं ते फेकून द्यायचं आहे. हीच प्रोसेस पुन्हा एकदा मी करणार आहे, म्हणजेच दुसऱ्या पाण्याने स्वच्छ असे कारले धुवून घ्यायचे आहेत. कमीत कमी दोन वेळा हे कारल्याचे काप धुवून घ्यायचे आहेत. आता स्वच्छ असे कारले धुतले गेले आहेत दोन पाण्याने. आता याच्यावरती दोन ते तीन चमचे मीठ घालून घ्यायचं आणि याला छान असं हे मीठ कारल्याच्या कापाला चोळून घ्यायचं आहे. कारल्याच्या कापाला मीठ चांगलं चोळून लावल्याने त्याचा कडवटपणा हा निघून जातो. जो काही कडवटचा थोडाफार अंश बाकी असेल तो निघून जातो. आता हे कारल्याचे काप आपण साधारणतः जास्तीत जास्त अर्धा तास, कमीत कमी पंधरा मिनिटं साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याचं त्याला चांगलं असं पाणी सुटतं. आता हे पाणी काढून टाकायचं आणि कारले छान परत दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी चार मीडियम साईजचे जे कांदे होते ते मी असे लांब आकारात चिरून घेतलेले आहेत.
कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं. साधारण तीन ते चार चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि जे आपण कांदे चिरलेले होते ते कांदे याच्यात घालायचे. कांद्याला दोन ते तीन मिनिट लालसर कलर येईपर्यंत, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. हे बघा, असं त्याचा लाल कलर येऊ द्यायचा, एवढंच आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा तेलात. आता एक चमचा हळद पावडर घातलेली आहे. हळद पावडर छान कांद्यासोबत मिक्स करून घ्यायची आणि कारले घालून घेऊयात. स्वच्छ धुतलेले कारले याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि कांद्याबरोबर सुद्धा या कारल्याचे काप छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बाकीचा जो कांदा होता तो या कारल्याबरोबर भरपूर असा शिजून जातो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ जरा जपूनच घालायचं, कारण की आधीच आपण कारल्याला भरपूर असं मीठ लावलेलं असतं. त्याला दोन तीन तीन पाण्याने धुतलं तरी जरा मीठ त्या कारल्याला राहूनच जातं, त्याच्यामुळे मीठ जरा जपूनच वापरायचं आहे. आणि छान असं मीठसुद्धा या कारल्यामध्ये असं परतवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. जर कांदा तेलामध्ये आपण खूप जास्त शिजवला तर कारल्याचे काप घातल्यावरती कांदा हा पटकन शिजून जातो आणि कारल्याचे काप तसेच कच्चे राहून जातात. त्याच्यामुळे कांदा हा फक्त लालसर होईपर्यंतच तेलामध्ये परतवून घ्यायचा. झाकण ठेवून स्लो गॅसवरती कारल्याची भाजी आपण शिजवून घेऊया. अधूनमधून याला मी चेक करून घेत आहे, म्हणजे कारलं खाली लागायला नाही पाहिजे म्हणून याला छान असं हलवून घ्यायचं. असं केल्याने कारले हे पटकन शिजतात आणि सगळे कारल्याचे काप हे व्यवस्थित शिजतात. हे बघा, अशा पद्धतीने मी अधूनमधून तीन ते चार वेळा कारल्याची भाजी ही परतवून घेतलेली आहे. चमच्याने छानपैकी हलवून घेतलेली आहे, म्हणजे ती कढईला लागणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. कारले हे पूर्णपणे व्यवस्थित शिजलेली आहे आणि कांदासुद्धा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. ही भाजी अजिबात कडू होत नाही. चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर साईड भाजी म्हणून ही खूप छान लागते. तर रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.